मी गादी घेऊन येते, तुम्ही थांबा बरं इथे.
हा, व्यवस्थित चढ जा.
हो ना.
जिन्यावर. हा.
तू थांब इथे दीदी, मी आणते हा गादी.
मला बी यावं लागेल का?
नाही नाही, थांबा तुम्ही.
हा.
तुम्ही थांबा, मी आणते ना गादी. चल ग. चल ग.
मा यांच्यावर भरोसा नाही. मक्कींना बी बघत राजू. तनू, चल बेटा. तू मम्मीला हात धरून उतरव जो. तुझ्या मम्मीला चालता येत नाही हा? पडून जाईन.
मी काय लहान आहे का? चल उतर.
हळूहळू उतर जो तनू, पडून जायचे ना. एकदम हळू. तो बापरे, ते मम्मीच्या लागला रे. धर ग, धर ग, धर ग तनू, धर ग.
पायाला लागलं.
तुझ्या मम्मीला धर ग, धर ग, पायाला लागला ग. हात धरून उतरव ग, उतरव ग.
ती कशी मला उतरवेल?
मी येऊ का मग?
फसली मी आता इथे.
हळू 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 हळू. ते तनूचा हात धर ना हळूच.
हा, थांबा हा.
हात धर जो हा बेटा मम्मीचा. हा.
उतर ग.
हा, हात धरून घे, मम्मीचा हात धरून घे. हा, असं. त्या पायऱ्या बी जास्त मोठ्या आहेत, त्यामुळे झोल चालला जातो ना. मग टोन्या एकदम हुशार आहे भाऊ. कसं त्याची मम्मीची मदत करतो तो उतरायला. समळ त्या वहिनी त्या आरोड्या मारतील ना. तुम्ही काही सांडून साक्षी टाकशाल तर.
चला. आणली.